Hello, hi, good morning, welcome back to my channel. तर आज आलो आहे आपण परत एकदा महादेवाच्या मंदिरात. तर आपण बघू शकता की हे इतकं सुंदर जे डेकोरेशन तुम्हाला दिसतंय या ठिकाणी, हे सर्व महाशिवरात्री पूजेसाठी केलेलं असतं. तर आता लवकरच महाशिवरात्री येते, तर तुम्हाला आणखीन आणखीन असेच व्हिडिओ बघायला मिळतील. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे फ्लावर्स वगैरे जे बघताय ते सर्व इम्पोर्ट केलेले आहेत. आमचे काका दरवर्षी महाशिवरात्रीला असेच सुंदर सुंदर डेकोरेशन बनवतात आणि एकदम मंदिर एकदम असं सुंदर झालेलं असतं. तुम्ही बघू शकता की किती सुंदर असं जणू काही लग्न सोहळा असल्यासारखं हे ठिकाणी मंडप वगैरे देऊन सर्व सजवलेलं असतं. तर यामागचं कारण असं आहे की दरवर्षी आम्ही ही पूजा करतो आणि त्यासाठी कितीतरी अकरा ब्राह्मण, अठरा ब्राह्मण अशा महायज्ञ पूजा वगैरे सर्व करतात. इथे बघू शकता तुम्ही ही जी पूजेची मांडणी केलेली आहे तो यज्ञ आहे आणि नवचंडी नवग्रहाची पूजा या ठिकाणी केलेली आहे आणि हा दीपोत्सव त्या दिवशी साजरा केला जातो. अशा अनेक वेगळ्या वेगळ्या छोट्या छोट्या विधी असतात, काही पूजा असतात आणि हा सर्व कार्यक्रम तब्बल तीन दिवस चालतो. अशा प्रकारे महाशिवरात्रीचा उत्सव आम्ही साजरा करतो. तुम्ही कसा साजरा करता नक्की मला कमेंट करून सांगा आणि अशा आणखीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सर्व देवदेवतांची कशी अभिषेक घालून पूजा केलेली आहे. काही ड्रायफ्रूट्सनी, काही पैशांनी वगैरे असा अभिषेक करून त्या ठिकाणी पूजा आम्ही करत असतो. तुम्ही बघू शकता की सर्व देवदेवतांचं कसं या ठिकाणी अभिषेक करून पूजा केलेली असते. तर प्रत्येक देवतांचं वेगळं महत्त्व असतं. तर त्या ठिकाणी काही देवतांना ड्रायफ्रूट्सनी तर काही देवतांना पैशांनी असा अभिषेक घातला जातो. पैसे म्हणजे कॉईन्स. हां, हे बाहेरचं वातावरण तुम्ही आता बघितलं का, म्हणजे जसे मंदिरात एंट्री करताना मी रोज ब्लॉग टाकते, तुम्ही बघता मंदिर रोज कसं दिसतं आणि ओकेजनली म्हणजे आता आपला जसा सण असतो तसा देवांचा देखील सण असतात बरं का. असं महादेवाचा सगळ्यात महत्त्वाचा सण म्हणजे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीला या ठिकाणी अशा प्रकारे मंदिर आम्ही अत्यंत सुंदर असं सजवतो आणि त्याची खूप छान पूजा करतो. खूप मस्त वाटतं त्यावेळेस, म मन एकदम असं प्रसन्न झालेलं असतं. तर ह्यावेळेस पण मी माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये दाखवणार आहे की स्टेप बाय स्टेप की कसं सजवलं, कशा पूजा केल्या, कशा विधी या ठिकाणी पार पडतात, हे सर्व सर्व मी दाखवणार आहे. आणि हे नेमकं एक्झॅक्टली कुठे लोकेटेड आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. जर कधी शक्य झालं तर तुम्ही नक्की भेट द्या. मंदिराचा एक विशेष भाग म्हणजे मंदिराबाहेर एक खूप जुनं उंबराचं झाड आहे. तुम्ही बघू शकता, उंबर तुम्हाला माहिती असेल.
याला उमरामध्ये खालीपर्यंत असे फळं लागलेले आहेत आणि हे जे झाड आहे ते अत्यंत जुनं आहे आणि खूप वर्षापूर्वीचं हे झाड आहे. अक्षरशः ते इतकं त्याची हाईट आहे की ते खालून कॅप्चर मी केलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप असं पुरातन काळातलं हे झाड आहे आणि हे एक्झॅक्टली मंदिराच्या गेटच्या आतूनच आहे. तर असेच रोज रोज मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करते, तुम्ही नक्की बघत जा. आणि ही माझी छोटूशी गोंडू गोंडू मुलगी जी की माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये माझ्या मागे मागे असते आणि मला एकही व्हिडिओ व्यवस्थित काढू देत नाही. पण काय करणार आहे, जे मी केलं ते तिला करायचंच असतं. चला तर मग काही हरकत नाही. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला स चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत कंटिन्यू वॉचिंग. Bye bye.